नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इंदोरचे फेमस खोबरा पॅटिस ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेली 5 बटाटे घेतलेले आहेत, 3 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेले आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत चिरून, त्यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे, 1 चमचा साखर घेतलेली आहे, 1 चमचा आमचूर पावडर, चिली फ्लेक्स, ओलं खोबरं घेतलेलं आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, काळं मीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण आता खोबरा पॅटीसचं वरचं आवरण तयार करून घेऊया. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता हे बटाटे आहेत ते असे किसून घेणार आहोत. तुम्ही मॅश पण करून घेऊ शकता. मी इकडे किसून घेतलेले आहेत बटाटे. बटाटे आपले किसून झालेले आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. चांगलं असं मळून घ्यायचं. बघू शकता असा डो झाला पाहिजे. इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला. चला तर आपण आता स्टफिंग तयार करून घेऊया. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये असं सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि मनुका वापरलेला आहे. मग चिली फ्लेक्स घालून घ्यायचं आहे. मग हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आमचूर पावडर घालून घ्यायची आहे, काळं मीठ घालून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तुम्ही इकडे पिठी साखर पण वापरू शकता. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत व आता ह्याच्यामध्ये आपण आता ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. मग हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं मिश्रण झालं पाहिजे. आपण जे ओलं खोबरं वापरलं त्यामुळे हे मिश्रण असं ओलसर झालेलं आहे. बघू शकता आपण आता या मिश्रणाचे छोटे छोटे बॉल्स तयार करणार आहोत. बघू शकता तुम्ही, असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. ओलं खोबरं वापरलं त्यामुळे हे बॉल्स आपल्याला बनवता आले असे. बघू शकता तुम्ही. आता आपण ह्या बटाट्याचा डो आहे ना, त्याच्यातला असा छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं मी तेल लावलेलं आहे, असा गोळा करून घ्यायचा आहे. मग त्याची अशी पारी बनवायची आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर जे आपण स्टफिंग केलेलं आहे ते त्याच्यामध्ये भरायचं आहे.
मग असं बंद करून घ्यायचं आहे. जसं कचोरी कसं करतो तसं करायचं आहे. इकडे बघू शकता असं करून घ्यायचं आहे. बाकीचे पण मी असेच करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आता हे डीप फ्राय करणार आहोत तेलामध्ये. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये जे पॅटीस आहेत ते घालून घेणार आहोत. असे एक एक करून मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे डीप फ्राय म्हणजेच तळून घ्यायचे आहेत चांगले मस्तपैकी असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. बघू शकता हळूहळू पॅटीसना कलर येत आहे गोल्डन ब्राऊन. तुम्ही हे पॅटीस पुदिन्याची चटणी किंवा गोड चटणी याच्याबरोबर पण खाऊ शकता, मस्त छान लागतात. बघू शकता आपले इंदोरचे फेमस खोबरा पॅटिस तयार झालेले आहेत. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.